नमस्कार मित्रांनो, Lok maharashtra news आपलं स्वागत आहे. आज आपल्यासोबत आलेले आहेत संतोष भुतेकर, युवा सेना उपजिल्हा प्रमुख. आज आपण त्यांच्याशी चर्चा अशी करणार आहोत की त्यांनी नुकतंच आम्ही आज सकाळी त्यांच्या फेसबुकवरती जे कलेक्टर ऑफिसच्या अंडरमध्ये जे कॅमेरे लावलेले आहेत इसरूळ आणि मंडपगाव शिवारामध्ये, की जिथनं रेतीचे टिप्पर या अगोदर भर भरधाव वेगामध्ये चोरीचे रेतीचे टिप्पर त्या ठिकाणाहून जात होते, ते जाऊ नये याला आळा घालण्यासाठी ते टिप्पर त्या ठिकाणाहून थांबावे यासाठी त्यांनी कलेक्टर ऑफिसमधनं कॅमेरे त्या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. परंतु आज संतोष भुतेकर यांनी त्यांच्या स्वतःच्या कॅमेऱ्यामधले काही व्हिडिओ त्यांच्या फेसबुक पेजला व्हायरल केलेले आहेत, त्याविषयी आपण त्यांना चर्चा करणार आहोत. तर दादा नमस्कार. आपल्या फेसबुक पेजवर आम्ही बघितलं की भरधाव वेगामध्ये रेतीचे टिप्पर त्या ठिकाणून जाताना, तर काय नेमकी प्रतिक्रिया कशी आहे, ती भूमिका काय आहे, कलेक्टर ऑफिसचे कॅमेरे देखील त्या ठिकाणी लावलेले आहेत, नेमकी काय सत्यता आहे?
विषय असा आहे, गेल्या अनेक दिवसापासून अवैध रेती संदर्भामध्ये, खडकपूर्णा प्रकल्पातून होणाऱ्या अवैध रेती संदर्भामध्ये आपलं सातत्यानं लढा सुरू आहे. बरोबर आहे. आमचं स्पष्टपैकी अनेक दिवसापासून आम्ही मागणी करतोय की जी खडकपूर्णा प्रकल्पातून अवैध रेती उपसा होते, यातून करोडो रुपयाची गौण खनिज चोरी होते, त्या भागामध्ये ज्या रस्त्यांची क्षमता नाही त्या रस्त्यांची पार चाळणी होते, रस्ते खड्ड्यात, रस्ते रस्त्यात खड्डे काहीच कळायला त्या ठिकाणी लागणे, अनेक अपघात झालेत, अनेकांना अपंगत्व आलेत, काही लोकांचे जीव त्यामध्ये गेलेत आणि सर्व बाजून सर्व बाजूंनी या ठिकाणी हा चुकीचा कार्यक्रम सुरू आहे. यावरती कुठेतरी अंकुश घातला गेला पाहिजे, ती अवैध रेती बंद झाली पाहिजे, खडकपूर्णा प्रकल्पाचा होणारा ऱ्हास थांबला पाहिजे, गौण खनिज चोरी थांबली पाहिजे. आणि जर रेतीच करायची, रेतीच जर तुम्हाला त्या ठिकाणी उपसायची तर ती अधिकृत उपसल्या गेली पाहिजे, जेणेकरून लोकांना ती रास्त भावामध्ये मिळेल. परंतु हे सगळं काहीच होताना दिसत नाही. अनेक आंदोलन आपण केले, आपणही बऱ्याच आंदोलनाच्या त्या ठिकाणी साक्षीदार आहात. आपल्या सोशल मीडियाच्या, आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण प्रशासनापर्यंत अनेकदा आमची भूमिका पोहोचवली. आता मध्यंतरी मध्यंतरी ज्यावेळेला बावनकुळे साहेब आले होते त्यांच्याकडे आम्ही आंदोलन त्यांना भेटण्यासाठी गेलो होतो. त्यावेळेला या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सन्माननीय किरण पाटील साहेबांनी कुठेतरी ऍक्शन घेतली होती आणि मध्यंतरी रेती थोडी बंद पडली होती. परंतु त्यांनी कॅमेरे बसवले, त्याच्यानंतर त्यांनी बंद पडली, थोडीशी कारवाई केली. आता ती बंद झाल्यानंतर ती बंद नव्हतीच, अधूनमधून ती सुरू राहत होती सातत्यानं, आणि आता पुन्हा ती ताकदीनं सुरू झाली. आता सुरू होत असताना यांनी कॅमेरे बसवले, इसरूळवर कॅमेरे बसवले, ते कॅमेरे तहसीलदारांच्या पीसी लाटायचे, त्या संबंधित तलाट्याच्या पीसी लाटायचे.
असं माहिती मिळाली की जिल्हाधिकारी कार्यालयाला सुद्धा त्या ठिकाणी अटॅच आहेत, परंतु त्यांना नाही, तहसीलदारांना अटॅच आहे. मंडपगावमध्ये कॅमेरे बसवले ते देवघराच्या तहसीलदारांना अटॅच आहेत, त्या संबंधित तलाट्यांना अटॅच आहेत. मग आता हे कॅमेरे बसवण्यामागचा उद्देश हा होता की बा ज्या गाड्या जातील त्याच्यावर आपण कारवाई करायची, हा उद्देश आम्हाला सांगण्यात आला. परंतु आमच्या असं लक्षात येत आहे की तो उद्देश त्या कॅमेऱ्याचा नव्हताच. मुळात कॅमेरे हे बसवण्याच्या पाठीमागचा उद्देश शासनाचा कदाचित असा असावा, आज ज्या गाड्या चालू आहेत आमच्या कॅमेऱ्यात आम्हाला गाड्या किंवा रेती चालली, रात्रभर रेतीची वाहतूक होऊ राहिली, सातत्याने हे कॅमेरे बसवल्यापासून सुरू आहे आणि यांना काय दिसत नाही. म्हणून त्या कॅमेऱ्याचा उद्देश फक्त ज्या गाड्या येतात जातात, किती गाड्या आल्या किती गेल्या याचा हिशोब कदाचित अधिकाऱ्यांना लागत नसावा, म्हणून तो हिशोब ठेवण्यासाठी घेवाणदेवाण करण्याच्या हिशोबानं ते कॅमेरे बसवलेले आहेत आणि त्या हिशोबानंच त्यांचा ते वापर करतायत असं तरी सध्या दिसतंय. कारण हे चुकीच्या पद्धतीने काम चालू आहे आणि खऱ्या अर्थानं आता कुठेतरी कारवाई करण्याचा प्रयत्न, आम्ही भीक मागो आंदोलनाचा इशारा दिला होता. जिल्हाधिकारी महोदयांशी मी फोनवरनं या संदर्भात माहिती दिली होती आणि त्यानंतर त्यांनी कारवाईचं पाऊल उचललं. खडकपूर्णा प्रकल्पामध्ये कारवाई करा असं आमचं म्हणणं होतं. त्यांनी तीन इंजन बोटी, चार ते फायबर ताब्यात घेतले, ते झालं. परंतु अपेक्षा होती की शेवटच्या फायबरपर्यंत ते पोहोचतील, शेवटच्या बोटीपर्यंत पोहोचतील आणि धरणातल्या सर्व बोटी त्या ठिकाणी नायनाट करतील. परंतु कायमस्वरूपी फक्त कारवाईचं नाटक जिल्हा प्रशासन त्या ठिकाणी कायमस्वरूपी करत आलेलं आहे. कधीच त्यांनी मुळावर घाव घातलेला नाही, कधीच रेती बंद करण्याची भूमिका शासनानं स्पष्टपणे दाखवलेलीच नाही. आणि खरंच त्यांना जर रेती बंद करायची तर त्यांच्यासाठी ते इतकं अवघड नाहीच आहे, मुळात ते एवढं अवघड नाहीच आहे. जिल्हाधिकारी महोदयांनी जर मनातून ठरवलं की आपल्याला रेती बंद करायची तर ते त्या खडकपूर्णाचे जे अधिकारी आहेत जे त्यांच्या अंडरखाली काम करतात त्यांना ते तंग करू शकतात, त्यांना ते शोकास पाठवू शकतात की धरणामध्ये काय चाललंय. भारत भवननी धरणाची उभारणी करत असताना या इथला शेतकरी सुजलाम सुफलाम होईल, त्याच्या शेतीला पाणी मिळेल हे स्वप्न पाहिलं होतं ना, का त्यातून रेती उपसता येईल, अनेक लोक त्यातून गब्बर होतील, रस्त्यांची चाळणी होईल, अनेकांचे अपघात होतील, हे स्वप्न नव्हतं पाहिलं. खरं स्वप्न पाहिलं होतं रे शेती सुजलाम सुफलाम होईल, परंतु हे स्वप्न दुसरं समोर आलंय. हे कुठंतरी थांबलं पाहिजे आणि त्या अनुषंगाने आपण प्रयत्न करतोय. पण प्रशासन कुठंतरी प्रत्येक वेळेस आम्ही ज्या वेळेला तक्रार देतो, कोणीतरी तक्रार देतं, आंदोलन करतं, त्याच वेळेला कारवाई होती. स्वतःहून प्रशासन का कारवाई करत नाही, स्वतःहून त्यांना कारवाई सुचत नाही, याचं कारण काय? याचं कारण मी अनेकदा आरोप केले, आरोप केल्यानंतर प्रशासनाच्या जिवारी लागतं, परंतु सत्यता आहेच ती. आणि जर सत्यता नसती तर त्या गाड्यांवरती कारवाई झाली असती. आता आता तुम्हाला मी जे व्हिडिओ व्हायरल केले ते एकोणीस तारखेला गाड्या गेल्या, रात्री वीस तारखेलाही गाड्या गेल्या, त्याच्या अगोदरही गाड्या गेल्या. या गाड्यांनी चक्क तिथल्या मंडळाधिकारी, तलाठी आणि तहसीलदार यांनी जप्त केलेली वीस बराच रेती सुद्धा घेऊन गेले. त्यांच्यावर कारवाई कोण करणार?
त्यांच्यावर कारवाई कर-, कोण करणार? आणि यांनी काही तलाठी आणि मंडळाधिकारी यांना निलंबित केलं. अहो, खरे झारीतील शुक्राचार्य हे तलाठी मंडळाधिकारीच नाहीत, त्या ठिकाणचे तहसीलदार सुद्धा आहेत, नायब तहसीलदार सुद्धा आहेत. देवगडाच्या हद्दीत जिथं प्रामुख्यानं उपसा होतो ते सुद्धा याला या ठिकाणी जबाबदार आहेत. ते खडकपूर्णा प्रकल्पाचे काम करणारे अधिकारी ते सुद्धा आहेत. एक माशी आम्हाला धरणातून सरळ उचलू देत नाहीये. एक माशी जरी कोणी पकडायला गेलं तर उचलू देत नाही, धरणामध्ये मोटर टाकू देत नाही, परवानगी मागतात. अरे ह्या बोटी कोणाच्या परवानगीने चालू आहे मग? हे का फुकट चालू आहे का? हे अनधिकृतरित्या पैसे वसूल करण्याचा हा फंडा खडकपूर्णा प्रशासनाचा आणि महसूल प्रशासनाचा सातत्यानं सुरू आहे. खूप मोठं गोड बंगाल आहे, खूप मोठं गोड बंगाल आहे.
आणि एक माझा महत्त्वाचा प्रश्न असा आहे की रेतीचे टिप्पर भरधाव वेगामध्ये रस्त्याने वाहतात, त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा नंबर प्लेट नसतात.
हम्म.
बरेचसे ऍक्सिडेंट आपण याच्या अगोदर बघितले, बरेचसे ऍक्सिडेंट रेतीच्या ट्रकने झाले. त्याच्यावर आरटीओने ऍक्शन घेत नाही, याच्यावरती आपली काय भूमिका आहे?
साहेब, याच मेकर फाट्यावरती शंभर शंभर रुपया शंभर शंभर रुपयाच्या दंडासाठी आरटीओ ऑफिसचे पोलीस गाड्या अडवताना तुम्हाला वारंवार दिसते, परंतु भरधाव जाणाऱ्या रेतीचे ट्रक अडवताना ते दिसत नाही. त्यांना मोटरसायकलवाल्यांच्या लायसन विचारण्याची विचारण्याची गरज आहे वाटते, त्यांना त्याची नंबर प्लेट व्यवस्थित नाही त्याची विचारण्याची गरज वाटते, परंतु टिप्परवर डायरेक्ट नंबरच नाही, त्याची त्यांना विचारण्याची गरज वाटत नाही. त्याच्या मागं काय काय असलं पाहिजे? याच्या मागं मी वेगळ्या भाषेत सांगायचं काही काम नाही. याच्या मागं सब मिली भगत आहे, अपना बनता भाड में गई जनता, असंच या अधिकाऱ्यांचं सुरू आहे. परिवहन विभाग, हे आरटीओ ऑफिस, तुमचं खडकपूर्णा प्रशासन, महसूल प्रशासन, पोलीस प्रशासन, या रात्रीला पेट्रोलिंग चालत असतं. पोलीस डिपार्टमेंटचं रात्रीला पेट्रोलिंग चालत असतं. ते म्हणतात की आमची जबाबदारी नाही. सन्माननीय महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी एस पी साहेबांना आणि कलेक्टर साहेबांना समोर माझ्या समोर अनेक पत्रकारांच्या समोर सांगितलं होतं की एस पी साहेब तुमचा सुद्धा याच्याशी डायरेक्ट थेट संबंध आहे, परंतु ते का कारवाई करत नाही, का डोळे झाक करतात? अहो सरळ चोरी आहे ना.
तर आता पुढची भूमिका काय राहील?
पुढची भूमिका आम्ही निवेदन दिलेलं आहे. आता मी तुम्हाला सांगतोय, इलेक्शन आता हे संपलंय आणि अधिवेशनही संपलंय. येणाऱ्या काळामध्ये एखादा कुणीही मंत्री ज्या वेळेला जिल्ह्यामध्ये येईल त्यावेळेला भीक मागणारच, परंतु त्याही अगोदर मी या ठिकाणी भीक मागून खऱ्या अर्थानं या जिल्हाधिकारी हे जे जे कोणी जबाबदार असतील या जिल्हा महसूल प्रशासनाच्या, पोलीस प्रशासनाचे जे जे कोणी अधिकारी असतील त्यांच्यासाठी त्यांनी खऱ्या अर्थानं आर्थिक हितसंबंध जोपासण्यासाठी जे सत्र चालू केलेलं आहे असा आमचा आरोप आहे. आणि त्यांचे आर्थिक हितसंबंध रेतीऐवजी दुसरीकडून भीक मागून आपण पूर्ण केले पाहिजे, म्हणून भीक मागून त्यांना तो निधी मी तिकडं मुंबईला मंत्रालयात बावनकुळे साहेबांकडे नेऊन जमा करून देणार आहे आणि कायमस्वरूपी वेगवेगळ्या आंदोलनाच्या माध्यमातून याचा पर्दाफाश करणार आहे. कारण आम्हाला धरण वाचवणं आहे साहेब, आम्हाला धरण वाचवणे. धरणामध्ये अनेक परप्रांतीय लोक त्या ठिकाणी काम करतात ज्यांच्याकडे कुठलाच I D proof नाही, कुठलाच आधार कार्ड नाही, ज्यांची कुठलीच ओळख नाही. पर राज्यातले लोक जर त्या ठिकाणी येऊन धरणामध्ये रात्र बेरात्र तिथंच वास्तव्याला राहतात, तिथंच काम करतात, अहो भविष्यात त्या धरणाला धोका आहे त्यांच्यापासून. उद्या जर भीतीला तडे गेले, उद्या जर एखादा भीतीमध्ये त्यांनी ब्लास्ट घडून आणला तर किती लोकांचं नुकसान होईल, किती लोकांची जीव जातील, किती घरचे गाव उद्ध्वस्त होतील. हा, एवढ्या मोठ्या कष्टानं उभारलेलं धरण त्या ठिकाणी जर बरखास्त होत असेल आणि आम्ही ते उघड्या डोळ्यानं पाहत असू तर त्याचा अर्थ काय, ते आम्ही होऊच देणार नाही. मी सातत्यानं शेवटच्या क्षणापर्यंत या अवैध रीती संदर्भात लढत राहणार आहे. याच्यामध्ये यश येत असलं तरी ते पूर्णपणे यश येत नाहीये, यश येत असलं त्याच्यावरती अंकुश बसत असला तरी पूर्णपणे बसत नाही आणि यामध्ये प्रशासन दोषी आहे. त्या प्रशासनाला वठणीवर आणण्यासाठी आम्ही आमचा लढा सातत्यानं चालू ठेवणार.
धन्यवाद. तर आपण बघू शकता की यांची एक ठाम भूमिका आहे की अधिकाऱ्यांना जर पैसा लागतच असेल तर आम्ही भीक मागू आंदोलन करून भीक मागून जनतेकडनं पूर्ण पैसा आम्ही अधिकाऱ्यांना देऊ, अशी संतोष भुतेकर यांची पुढची वाटचाल त्यांनी सांगितलेली आहे आपल्याला. आणि पुढच्या भागात आपण परत पाहणार आहोत की नेमकं प्रशासन यावर काय भूमिका घेणार आणि संतोष भुतेकर यांची पुढची भूमिका काय राहणार.